Hello, welcome back to my YouTube channel. सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस पहिला होता, म्हणजेच नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. शारदीय नवरात्रीचा हा पहिला दिवस आणि आज होता शैलपुत्री मातेचा दिवस. सो आज पांढरा रंग होता आणि त्यामुळेच मी आज थोडी अशी साडी घातलेली आहे. अशी म्हणजेच ही पूर्ण पांढरी पण नाही आहे, बट त्याच्यात थोडंफार आहे ना पांढरा कलर आहे म्हणून घातली, कारण माझ्याकडे ना पांढऱ्या कलरचे एवढे कपडे न होते आणि सध्या navratri आहे तर मी साडीच वेअर करणार आहे. नवरात्रीमध्ये मी साडीच वेअर करते, पण मागच्या वर्षी जो जो कोणी असेल माझ्या ब्लॉगमध्ये नवीन त्यांना माहिती असेल. तर असो, आज आहे ना पांढरा रंग होता. पांढराच रंग म्हणजे शुद्धता, शांतता, सभ्यतेचा प्रतीक आहे. आणि घरोघरी आज बायका ज्या आहेत ना तर त्या पांढऱ्या कलरचं वस्त्र घालतील, म्हणजेच पांढऱ्या कलरचे कपडे लहान मुलांपासून सगळ्यांपासून ज्यांना शक्य होतं ते घालत असतात. आणि खरंच पांढरा रंग सगळ्यांनाच माहिती आहे, शुद्धता, शांतता, सभ्यता खूप खूप म्हणजे मनमोहक असतो. व्हाईट रंग म्हटला की शांतता येतेच. तर असो, चला, तर आज माझा उपवास होता आणि उद्याचा कलर बाय the way मी सांगून देते तुम्हाला की उद्याचा लाल कलर आहे. तर जो कोणी आपले ब्लॉग्स बघत असतील त्यांना पण माहिती आहे उद्याचा लाल कलर आहे. तर व्हिडिओज आहे ना थोडी लेट येत आहे, बट उद्यापासून तुम्हाला आहे ना वेळोवेळी व्हिडिओ मिळतील, सकाळचा संध्याकाळपर्यंत तरी मिळेल. चला, इथं shevbhaji बनवायला घेतली होती आणि तव्यावरची shevbhaji बनवायची होती. मग म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर झालाच पाहिजे, म्हणून मी इथे ना जी सिम्पल अशी तव्यावरची shevbhaji असते ना तर ती तुमच्यासोबत recipe जी आहे ती मी शेअर करणार होते आज. मिस्टरांना अचानक आहे ना shevbhaji खायचं त्यांची इच्छा झाली. मग ते घरी आले आणि आल्या आल्याच त्यांनी मला सांगितलं की तुझा जर उपवास आहे ना तर मला थोडीफार जी आहे ना तर ती shevbhaji बनवून दे तव्यावरती. मग मी पण त्यांना बोलले की ठीक आहे, बनवून देते. आणि इथं मी पटक्यात आहे ना असं सर्व सामान आहे ना चिरून घेतला, म्हणजेच कांदे, लसूण आणि कोथिंबीर. टोमॅटो घालायचा नव्हता भाजीमध्ये, कारण टोमॅटो त्यांना आवडत नाही आहे. म्हणजे शेवभाजीमध्ये ना टोमॅटो जर घातला ना ते थोडी गोडगोड लागते म्हणून ते नाही म्हणता. सो त्यांना अशीच फक्त तव्यावरती नॉर्मल जी थोडं तेल आणि मसाल्यांमध्ये बेसिक मसाले फक्त, चटणी, हळद वगैरे, नमक, आणि त्याच्यात केलेली आवडते. सो पाणीसुद्धा आहे ना मी खूप कमी प्रमाणात घालते, म्हणजे थोडंसं नॉर्मल जेवढं ती भाजी ना आपली शेव आहे ना तर ती थोडी सॉफ्ट होईल, फक्त एवढंच पाणी घालायचं आहे. आणि खरंच एवढी सुंदर लागते ना ही शेवची भाजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तव्यावरची भाजी म्हणजे वेगळीच लागते खरंच. जी कढईमध्ये करतो ना आपण अशीच करतो, पण तव्याची भाजीचा जो टेस्ट असतो ना तो कढईच्या भाजीला अजिबात लागत नाही. आणि इथं मी पोळ्या ज्या आहेत ना तर त्या लाटून घेतलेल्या आहेत आधीच आणि त्या बाजूला ठेवून दिल्या. आणि ते पण आहे ना जेवणाची वाट पाहत होते. म्हटलं चला, पाहू शकता तुम्ही किती कमी प्रमाणात मी पाणी घातलेलं आहे. आणि थोडं मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनटं ना, कमीत कमी 5 मिनटं वाफेवरती होऊ द्यायचं तिला बारीक गॅस करून, तर ती आपोआप आहे ना होऊन जाते, सॉफ्ट होऊन जाते आणि छान असं मस्त तिचा वास येत होता.
तसं माझा आज उपवास होता, नाहीतर आहे ना मला एवढी आवडते ना की मी याच्यासोबत 2 ते 3 पोळ्या आरामात खाऊन जाते. छान मस्त माझं सगळं आवरून झालं होतं आणि लगेच आहे ना किचन ओटा जो आहे ना मी तो लगेच क्लीन करून घेते. कसं असतं ना, लगेच जर केलं ना तर कुणी आलं गेलं किंवा आपल्या मनाला देखील खूप छान वाटतं. आणि हे जे काम आहे ना लगेच झाले की मग नंतर आपल्याला त्या कामाचं दडपण राहत नाही किंवा ते काम करण्याचं आपल्या डोक्यात काही टेन्शन राहत नाही. झालं म्हणजे एकदम क्लिअर झालं, क्लीन झालं की एकदम छान वाटतं. आणि परत परत आपण किचनमध्ये आता काही येणार नाही म्हटलं, त्यामुळे हे करूनच ठेवलं मी. छान पुसून वगैरे घेतला किचन ओटा. आणि shevbhaji वाव काय वास येत होता, खरंच खूप भन्नाट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अशीच भाजी आम्हा दोघांना आवडते आणि सिंपल असते, काही मसाले वगैरे काही नाही. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. टोमॅटो जर घातला ना तर तो थोडं गोडवा येतो, म्हणून टोमॅटो स्किप करा. आणि अशी ही shevbhaji छान त्यांना वाढून दिलं मी, लोणचं पोळी वगैरे. आणि त्यानंतर गार्गीला घेऊन आले मी स्कूलमधून. आणि गार्गीचे ना जरा इथं बडबड करणं चालू होतं, म्हटलं चला तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करावा.
मम्मा, माझा एक्झाम पेपर मस्त आला.
हां, दाखवतो कशी दिसत होती. अशी काही दिसत होती.
तर गाईस, मी स्कूलला गेलो होते आणि माझा एक्झाम पेपर मस्त आला. टीचरने आता माझा पेपर घेऊन गेला.
का? हा.
आता टीचरने व्हाईट कलरचे कपडे बोलले होते, पण मी आहे ना मिकी माऊसचे कपडे घातले.
हा. हा.
सगळ्यांनी मिकी माऊसचे कपडे नाही घातले होते, फक्त व्हाईट घातले होते. आणि मी पण मिकी माऊस मधून सर्व व्हाईट दिसतोय, कलरफुल आहे.
हळू बोल. मला सांग, आज कोणता डे?
आणि डेप्युटी
आज कोणता डे? White day.
White ते
मम्माने पण कोणते घातले मग?
मम्मा ग्रे कलरचे घातले.
अरे ग्रे नाहीये बच्चू, त्याच्यात थोडाफार व्हाईट आहे. ती म्हणते ग्रेच आहे मम्मा, ग्रेच आहे. सकाळपासून तिथेच सांगते मला, व्हाईट नाही म्हणे, तो ग्रे कलर आहे म्हणे. आता तिला कोण समजवणार आहे? माझ्याकडे व्हाईट कलरच्या साडीच नव्हती म्हणून मी थोडासा ग्रे कलर घालून घेतला. आणि बाय the way Gargi अशी काही दिसते. बबू इकडे पाय, हे पहा, अशी काही गार्गी.
आता मी आता फायनली घरी आली आहे. मम्माने मला आहे ना मला काय काय खायचं घेऊन दिलंय.
हां चलो, तर उपवास होता म्हणून म्हटलं दही घेऊन आले मी येताना बाहेरूनच.
तुम्हाला मला दे बाबा. हा, तर आता मी मार्केटला गेले होते, आता घरी आली आणि ही माझी पहिले बुक टीचर दिलेली आणि आता ही सगळी बुक संपून गेली.
इकडनं
थांबा, मी तुम्हाला आता माझा कालचा पेपर दाखवते. इथं तिच्या आता मार्क्स देणार आहे
हा, मग गार्गी पेपर दाखवते तिचा, दाखव.
आणि हे पुरा केलंय.
चेक नाही केलंय बुक्स अजून. हा
फायनली आता हे मी केलंय, हे पण मी केलंय, पण मला आता काहीच नाही करायचंय.
बघू,
बोलती तो आम्ही कलर बनणार आहे.
हे पेज टर्न कर बरं, हे वालं टर्न कर, पेज टर्न कर, पेज हे वालं, हे बदलो इकडं व्यवस्थित. आता इकडचं टर्न कर.
संपली बुक. ओके, चलो इकडे बाय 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 कर सगळ्यांना.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला, good bye, thank you watching.
गार्गीला घ्यायला गेले, तिकडनंच येताना दही पण घेऊन आले. म्हणजे कसं आता थोडं उपवास असल्यामुळे ना दहीच विचार चालू होता माझा, थोडं साखर टाकून खाऊन घेते बस, मग बाकी दुसरं काही नाही. आणि तिला पण जेवायला देऊन देते. आणि आज अंगठा होते. चला, पुढचा पूर्ण दिवसभर काय काय नाही रुटीन मी तुम्हाला नक्की शेअर करेन.
मम्मा, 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 इथं आता लावलेलं आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथं जरी मी बोलली की पूर्ण दिवसभरचा रुटीन शेअर करेन म्हटलं, पण हे ना दुपारी खरं सांगते आम्ही सगळेच झोपून गेलो होतो. दुपारच्या वेळेस झोपायचा प्लॅन नव्हता, पण गार्गीला झोपवलं ना मग माझे पण डोळे लागले आणि 5-10 मिनिटानंतर मी पण उठले होते. पण गार्गी मात्र आहे ना 7 वाजता उठले आणि माझी देवपूजा वगैरे झाली होती. म्हटलं चला तुमच्यासोबत एक क्लिप शेअर करावी. संध्याकाळी ना दोघी ठिकाणी दिवे लावले गेले, तुळशीमध्ये, दारावर, आणि आपलं जे होतं देवपूजा ती झाली होती. आणि इथं मी ना कपडे चेंज केले होते सायंकाळी, कारण हे ना साडीमध्ये एवढं कम्फर्टेबल वाटत नाही. दिवस काढला मी पूर्ण, पण म्हटलं रात्री झोपायच्या अगोदर तरी साडी चेंज करून घ्यावी म्हणून इथं व्हाईट कलरचं जे टॉप होतं ते घालून घेतलं. आणि बांगड्या घालून एवढं छान वाटत होतं मला, कारण भरपूर दिवसानंतर आहे ना काचेच्या ज्या बांगड्या आहेत त्या घातल्या मी. 2 रेड आणि 1 ग्रीन अशा दोघी हातांमध्ये ना 3-3 बांगड्या घातल्या. खरंच खूप सुंदर वाटत होतं बांगड्या घालून. आणि आता 9 दिवस आहे ना असे माझे हात जे असते ना छान छान वाजते आणि खरंच खूप भारी वाटेल. आणि बाय the way हे जर सगळेजण झोपेतून उठले, म्हणजे मिस्टर अजून झोपेतून उठायचे बाकी होते, 7 वाजले पण ते काही उठले नव्हते. आणि आज त्यांना पण ना फार त्यांचं डोकं वगैरे दुखत होतं म्हणून ते झोपले होते. आणि पायाचा खूप त्रास चालू झालेला आहे म्हणून ते जरा आराम करत होते. म्हटलं चला तोपर्यंत मी माझं जे फराळाचं आहे ना ते करून घ्यावं, कारण मी दुपारी फक्त दही खाल्लं होतं. एक बाऊल जे आहे ना तेवढं मी दही जे आहे ते खाल्लं होतं. आणि त्यानंतर इथं मी साबुदाणे काढले होते, बट साबुदाणे भिजायचं विसरली. मग म्हटलं रोस्ट करून थोडं आप्पे वगैरे किंवा थालीपीठ वगैरे करू म्हटलं, पण भगरच नाही होती. आणि असं माझं आता डीमार्टला जाणं पण होत नाही ना कधीपासून, 2 महिन्यापासून, म्हणून सगळा किराणा जो आहे घरातला तो संपला आहे. म्हणून काही गोष्टी म्हटलं जाऊ द्या आता, मला वाटलं भगर असेल पण भगरच नव्हती म्हणून मी स्किप केलं ते आप्पे बनवण्याचा प्लॅन. आणि इथं जे आईने मला पाठवले होते साबुदाणा बटाट्याचे पापड, तर ते आणि काही चिप्स आणि काही चकल्या वगैरे होत्या साबुदाणा बटाट्याच्या, तर ते सगळं मी इथं तळून घेतलं. आणि जरा आहे ना इथं तुम्हाला जास्तच दिसेल प्रमाण तळण्याचं, कारण गार्गीला पण फार आवडतं, तिच्या पप्पांना पण फार आवडतं, म्हणून म्हटलं चला सगळ्यांसाठीच करावं. उपवासाचे पदार्थ असं कोणी नाही की त्याला आवडत नसेल, आणि ते सर्वांना आवडीने आवडतात, म्हणून सर्वांसाठी ना थोडं थोडं का असे ना दिलं गेलं पाहिजे, म्हणून सगळ्यांना मी जास्त प्रमाणात इथं तळून घेतले. चिप्स वगैरे खरंच खूप छान पांढरं शुभ्र होते, बट माझा गॅस जरा जास्त प्रमाणात मोठा होता ना, म्हणून ते चिप्स जे आहेत ना ते थोडे लाल होत होते. पण असे मम्मीने एवढे सुंदर चिप्स बनवून पाठवले ना, खरंच खूप प्रेम येतं हे पाहून. आणि आई आई असते, सगळ्या गोष्टी आई थोड्या थोड्या का असे ना, मसाला किंवा भरपूर असं प्रमाणात वाडवणचे पदार्थ, त्यानंतर असे भरपूर साऱ्या गोष्टी ज्या माझी मम्मी मला पाठवतच असते. जेवढं होईल तिच्याकडून शक्य तेवढं घेऊन येत असते. चला, हे छान असं माझं सगळं तळलं गेलं. ते साबुदाणा पापड तर एकच नंबर होता. आणि माझं झालं होतं खाऊन फराळ वगैरे. सकाळी दही आणि रात्री फक्त एवढं फरसाण आपलं वेपर्स आणि पापड वगैरे खाऊन माझं झालं होतं. आणि इथं मिस्टर उठले होते आणि त्यांचं पाय शेकलं मी, गरम पाणी वगैरे दिलं आणि गरम पाण्यात पाय घातला. म्हटलं थोडा वेळ आराम पोचेल टाचेला, टाच फार दुखते त्यांची, मग चालायला पण खूप प्रॉब्लेम येतो आहे, म्हणून थोडं शेक दिली मिठाच्या पाण्यामध्ये. आणि दोघांसाठी ना खिचडी बनवली होती रात्रीच्या जेवणात, दोघीजण जेवायला बसले होते. आणि असा होता माझा आजचा दिवस. Thank you for watching, bye. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.